नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे शाळा अन् शाळेतलं पहिलं प्रेम. सह्याद्रीच्या कुशीत डोंगरांमध्ये वळणावळणांच्या रस्त्यांनी एक सुंदर गाव होतं. छोटंसं होतं पण मस्त होतं. आजूबाजूला काही किलोमीटर अंतरावर दुसरी गावं होती, त्यामुळे आजूबाजूच्या गावची माणसे जायची यायची. गावामध्ये शाळा होती. मी बालवाडी पहिली गावीच केली. गावचे शिक्षक खूप प्रेमळ होते. आता पण कधी भेटले तर आवर्जून विचारपूस करतात. पहिलीनंतर काही कारणास्तव शिकायला गा बाहेरगावी गेलो. चौथीपर्यंत शिक्षण बाहेरगावीच केले. नंतर पुन्हा गावीच आलो. पाचवीच्या वर्गात प्रवेश घेतला. नंतर पण शिक्षक चांगले भेटले. थोडे कडक होते पण समजूतदार होते. पहिली ते सहावीपर्यंत शाळेमध्ये बेंच नव्हते. आता काही वर्षांपूर्वी आलेत. पोतं घेऊन एकमेकांच्या मध्ये लाईनने बसायचो. मुलींची लाईन वेगळी असायची. इयत्ता पाचवी सहावी वहीची पानं पलटावी अशी निघून गेली. नंतर सातवीमध्ये बेंच होते. बेंचवर बसताना भारी वाटायचं. शाळेमध्ये अकरा वाजता परिपाठ चालायचा. दोनला जेवण आणि पाचला घरी. घरी आल्यावर दप्तर टाकून पोहायला जाणे, मासे पकडणे हे छंद. कधी कधी गुरे घेऊन बकरी घेऊन जायचं शेताकडे, हे ठरलेलं होतं. नवीन मित्रमैत्रिणींची थोडी थोडी ओळख होत होती. नवीन शिक्षक होते, त्यामुळे थोडं मनामध्ये भीती होती. हळूहळू गाडी रुळावर आली. पहिल्यापासून एक मित्र खास होताच, त्यात अजून एका मित्राची भर पडली. कुठे जायचं असेल तिघे तिघे मिळून जायचो. ज्या मुलीबरोबर ॲक्सिडेंट झाले तिच्या प्रेमात अजून दोघा तिघांची भर पडली. प्रेम काय असतं तेव्हा मला माहितीही नव्हतं. फक्त ते दोघे तिघे म्हणायचे, ती बघ तुझी वहिनी, ती बघ आपली वहिनी, असं वरच्यावर बोलत होते. एकाने तर छातीवर तिचे नाव नावाचं लेटर कोरून घ्यायचं, ते पण माझ्याकडून. कोरताना थोडं हात कापायचा. मला पण माहीत नव्हतं की नकळत कधीतरी मी पण तिच्या प्रेमात पडेन. मुलामुलींच्या बेंचेसची रांग वेगवेगळी होती. कधी मुलांमध्ये तर कधी मुलींमध्ये बसण्यावरून वाद व्हायचा. मग एके दिवशी सरांनी तो वाद मिटवला. तो असा, एक एक दिवस पुढे सरकून बसायचे. मला बेंच मोजावे लागत असायचे. ती बाजूच्या बेंचवर कधी येईल? मी ते बेंच रोज मोजायचो. बघ माझी वहिनी आली आली म्हणता म्हणता बघ तुझी वहिनी आली, मित्र बोलला. हे कधी झालं समजलंच नाही.
दोन खास मित्रांपैकी एक गावातलाच होता आणि एक दुसऱ्या गावाचा. अमर अकबर अँथनीसारखी जोडी झाली होती आमची. दोघे पण शाळेत आलेले नसले की थोडं एकटं वाटायचं. दुसरे मित्र होते पण त्यांच्यावर जेवढा वेळ जीव होता तेवढा नव्हता. दुपारी जेवणाची वेळ झाली की पटकन घरी जायचो. पटापट जेवण बाहेरच्या खोलीत जेवून बाहेरच्या खोलीत बसायचो. घराच्या आजूबाजूला दुकान होतं. तिला दुकानाकडे जाताना पाहायचो. इतकंच नव्हे तर शाळा सुटल्यावर काही ना काही कारणाने ती जाते त्या रस्त्याच्या बाजूला थांबायचो. कधी सायकलीच्या गॅरेजमध्ये, कधी मित्राच्या घरामध्ये, तर कधी कधी शेताकडे जाण्याच्या कारणावरून तिला पाहायचो. आठवीतला एक प्रसन्न प्रसंग आठवला. एका मित्रानं टाइमपास म्हणून एका मुलीला पत्र लिहिलं. त्या मुलीने डायरेक्ट सरांना सांगितलं. सरांनी मस्करी करत करत त्याला मारले. एका मित्रानं नववीला असताना मला सांगितलं की तिने हाताची नस कापून घेतली. तो तर माझी मस्करी करत होता, पण मला ते खरंच वाटलं म्हणून घरी जाऊन जे काही मनात असेल ते वहीच्या पानावर लिहून काढलं, पण ते लिहून त्याच्या वहीत ठेवलं. ती वही मस्करी केलेल्या मित्राचीच होती. खरं तर ते मित्रांनी फाडून टाकून दिलं होतं, पण तो मला रोज चिडवायचा. शाळेमध्ये मित्रांमध्ये काही ना काही कारणांवरून भांडण मारामाऱ्या व्हायच्या. मग अबोल. काही दिवस नंतर मित्रच सगळे सुरळीत करायचे. आम्ही त्रिकूट कारणाशिवाय मुलींशी बोलत नसायचो. सरांशी सुद्धा संबंध चांगले होते. एक सर तरुणच होते. ते रोज गाडी बदलत असायचे. एक दिवस मित्राच्या सायकलवरून शाळेकडे जायला निघालो होतो. सर बाईकवर होते. आजूबाजूला आवाज होता. तेवढ्यात मी सरांना बोललो, दुसरी गाडी काय विकून खाल्ली का? त्यांनी ते ऐकलं नाही, माझं नशीब. पण मित्राने ते ऐकलं होतं. मग दोघे हसत हसतच शाळेला गेलो. शाळेला आठवीला शाळेमध्ये गॅदरिंग होतं. त्या दिवशी सरांनी देवयानी मालिकेतल्या संग्रामसारखा ड्रेस घातला होता. तेव्हा त्यांना बघून मी म्हणालो, संग्राम ड्रेस मस्त सर. सर हसत हसतच समोरून गेले. बघता बघता आठवी नववी निघून गेली. तिच्याकडे बघायला, बोलायला, कारणे शोधायला लागत असे. वर्गात गावामधील एक मैत्रीण होती. खूप हुशार. काही अभ्यासामध्ये अडलं नडलं की तिच्याकडे जायचो. काही संकोच न करता समजून सांगायची. एका मित्राला फोनवर आवाज बदलून बोलायला आवडत असे.
त्याच्याकडे तिच्या मैत्रिणीचा नंबर होता. एक दिवस टाइमपास करत असता मला त्याने दिला. दोघे सोबतच होतो. त्याने तिला फोन लावला आणि आवाज बदलून तो बोलू लागला. तो दिवस आठवला की अजून पण हसायला येते. तिचा नंबर मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण कधी मिळाला नाही. वेडं मन कधी कधी गुगलवर तर कधी फेसबुकवर शोधायचं. दहावीच्या परीक्षेचा फॉर्म भरताना तिचा नंबर पाठ होता होता राहिला. राहिला तो पण अर्धवट. दहावीच्या परीक्षेला ती माझ्या बाजूच्या लाईनमध्ये बसायची. दहावीचा शेवटचा पेपर होता. पेपरमधल्या जोड्या जुळवा तिनंच सांगितलं होतं, पण आयुष्याची जोडी कधी जुळवता आली नाही. पेपर संपले, मग सुट्टी चालू झाली. शाळा बंद होती, त्यामुळे तिचा संपर्क होत नव्हता. मी सुट्टीमध्ये बाहेरगावी गेलो. नंतर शिकायला पण बाहेरगावीच. त्यामुळे दोन वर्ष तिची भेट नव्हती, फोन नव्हता. दोन वर्षांनी जत्रेच्या निमित्ताने गावी गेलो होतो, तेव्हा तिची भेट झाली. ती मैत्रिणीसोबत जत्रा फिरत होती. मी काही कारणाने माझ्या घरी गेलेलो. नंतर जाऊन जत्रेमध्ये खूप शोधलं, पण ती जत्रा फिरून निघून गेली होती. जत्रा संपल्यावर पुन्हा बाहेर गावी. अधूनमधून गावी जातो, पण कधी तिची भेट झाली नाही. एप्रिल म्ह एप्रिल मे म्हटलं की लग्नांचे महिने. एक दिवस मित्राने फोटो पाठवला. तो होता तिच्या लग्नाच्या पत्रिकेचा. तेव्हा थोडं मन कासावीस झालं होतं. मेमध्ये कॉलेजला सुट्टी पडली होती. गावी गेलो होतो. घरामध्ये आलेल्या जेवढ्या पत्रिका होत्या तेवढ्या पत्रिका शोधल्या. नंतर तिची पत्रिका सापडली. ती लग्न होऊन निघून गेली, पण मनातून हृदयातून कधी निघून गेलीच नाही. पत्रिकेचा फोटो अजूनसुद्धा माझ्या फोनमध्ये आहे. एवढंच नाही तर पासवर्डसुद्धा तिच्या नावाचा आहे. एखाद्या मुलीकडे बघतो तेव्हा तिच्यामध्ये तीच दिसते. हे प्रेम एकतर्फी होतं. मनातलं तिच्याबद्दलचं प्रेम, भावना सांगण्याची कधी वेळच आली नाही. मनातल्या भावना फक्त ओठांपर्यंतच यायच्या. काही दिवसांपूर्वी एका मित्राने शाळेमध्ये असताना झालेल्या गॅदरिंगचे काही व्हिडिओज पाठवले. त्यामध्ये ती होती. तिला पाहून या आठवणी ताज्या झाल्या. तुम्हाला माझी कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी मला कमेंट करा. धन्यवाद.